संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला 6 महिने उलटले, मात्र आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. त्यात प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान इतर आरोपींकडून काही ना काही कुरापती आपल्या वकिलांच्या मार्फत सुरूच आहेत. अशात वाल्मिक कराडनं देखील एक नवा डाव टाकला, मात्र हा डाव त्याच्यावरतीच पलटला आणि आता वाल्मिकच्या गळ्याभोवतीचा फास आणखीन आवळण्याची शक्यता आहे. नेमकं काय केलं वाल्मिकनं, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडनं आपण दोषी नसल्याचा अर्ज बीड न्यायालयाकडे आपल्या वकिलांच्या मार्फत केला. या अर्जावरती सरकारी वकील, त्याचबरोबर तपासी अधिकारी आणि अवादा पवनचक्की प्रकल्पाच्या मॅनेजर यांचं म्हणणं न्यायालयानं मागितलं. यामध्ये आपलं शपथपत्र देताना अवादा पवनचक्की प्रकल्पाच्या शिवाजी थोपटे आणि सुनील शिंदे यांनी वाल्मिक कराडच्या अर्जाला विरोध केलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य सूत्रधार Walmik Karad हाच दोषी असल्याचा ठपका सीआयडीनं आणि तपास अधिकाऱ्यांनी ठेवला होता. म्हणून वाल्मिक कराडला दोषमुक्त करू नये असे या अवादा कंपनीच्या प्रकल्पाचे मॅनेजर सुनील शिंदे आणि शिवाजी थोपटे यांनी म्हटलंय. बीडच्या विशेष न्यायालयामध्ये हे शपथपत्र दाखल करण्यात आलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अवादा पवनचक्की प्रकल्पाच्या शिवाजी थोपटे आणि सुनील शिंदे यांचा जबाब हा महत्त्वाचा मानला जातो. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असलेल्या वाल्मिक कराडनं विष्णू चाटे याच्या मोबाईल फोनवरून सुनील शिंदे यांच्याकडून खंडणीची मागणी केली होती. थोपटे आणि शिंदे यांच्या जबाबानुसार देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये अवादा पवनचक्की प्रकल्पाला अगोदर खंडणीची मागणी केली आणि याच खंडणीमधून संतोष देशमुख यांची हत्या झाली. आरोपी विष्णू चाटेचा मोबाईल वापरून वाल्मिक कराडनं खंडणीची मागणी केली होती. त्यातच अवादा पवनचक्की प्रकल्पावरती आरोपी सुदर्शन घुले आणि त्याची गँग आली आणि वॉचमॅनला मारहाण केली. वाल्मिकांना जे सांगतील ते करा, नसता काम बंद पाडा अशी धमकी सुदर्शन घुलेनं दिली. या संपूर्ण आरोपींना दोषमुक्त केल्यानंतर प्रकरणावरती दबाव येऊ शकतो आणि म्हणूनच वाल्मिक कराडला दोषमुक्त होऊ देऊ नका असं म्हणणं शिवाजी थोपटे आणि सुनील शिंदे यांनी म्हटलंय. अर्थात शिवाजी थोपटे आणि सुनील शिंदे यांचा हा जबाब अत्यंत महत्त्वाचा या प्रकरणामध्ये मानला जातोय, कारण की हे प्रकरण किंवा ही हत्या ज्या प्रकल्पाच्या वादामुळे घडली त्या वादा प्रकल्पाचे हे दोन्ही मॅनेजर आहेत आणि त्यांचा जबाब अर्थातच महत्त्वाचा मानला जातोय. या जबाबानं वाल्मिक कराडच्या अडचणी वाढल्या असून त्याला दोषमुक्त अर्ज फेटाळला जाऊ शकतो असंही देखील म्हटलं जातंय. आता या प्रकरणामध्ये आणखीन कोणत्या गोष्टी समोर येत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.